शिवसेना वर्धापन दिनानिमित्त शालेय साहित्य वाटप. आज खऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठवा वर्धापदिनानिमित्त मानानिय पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने व शिवसेना नेते संजय राऊत साहेब, उपनेते संजयजी सावंत साहेब, उपनेते गुलाब भाऊ वाघ, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी गोवेकर साहेब यांचे प्रमुख मार्गदर्शनात भुसावळ तालुका व शहरात शिवसेना वर्धापदिनानिमित्त भुसावळ शहरात जाम मोहल्ला भागात उपतालुका प्रमुख रहीमभाई गवळी यांचे संपर्क कार्यालयात गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू वाटप करण्यात आल्या आहेत. त्याप्रसंगी तालुका प्रमुख निलेश महाजन, उपतालुका प्रमुख रहीमभाई गवळी, शिवसैनिक मकबूल मेंबर अब्बास शेख, गोलू गवळी व इतर शिवसैनिक उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुस.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज खऱ्या शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनाचं आमच्या शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य राहतं. वर्धापन दिनी विविध कार्यक्रम आम्ही राबवत असतो शिवसेनेमार्फत. आज आम्ही भुसावळ शहरामधील जामोल्ला या भागामध्ये रहीमभाई गवळी उपतालुका प्रमुख यांच्या कार्यालयाजवळ शालेय उपयोगी वस्तू, लहान मुलांना पॅड, पेन्सिलचा बॉक्स, कंपॉस असं साहित्य वाटप केलेलं आहे. आणि असंच एक उप जीवनाउपयोगी वस्तूचं आणि शालेय उपयोगी वस्तू वाटून आम्ही नेहमी शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करत असतो. त्याचनिमित्त समस्त शिवसैनिक बांधवांना माझ्यातर्फे वर्धापन दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.